नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी आज बनवणार आहे अख्खा मसूर. मला खूप आवडतं, पण आमच्या घरच्यांना कोणाला आवडत नाही, त्यामुळे ते काही बनवण्यात येत नव्हते. एक 15 वर्ष झाले मी काही केलेलं नाही, पण मी आज ट्राय करणार आहे. हे पहा, मी त्यासाठी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, लसूण असं आणि अख्खा मसूर असं घेतलं आहे. तोपर्यंत कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. तेलात मी कांदा टाकून परतून घेणार आहे. कांदा परतून झाल्यानंतर मी त्यात टोमॅटो टाकून परतून घेणार आहे. टोमॅटो, लसूण आणि सगळे मसाले टाकून परतून घेणार आहे. मसाले चांगले परतून टोमॅटो थोडंसं शिजले की त्यामध्ये आपण अख्खा मसूर टाकून मसूर पण परतून घेणार आहे. आणि मसूर थोडासा तेलात परतून घ्या एक 5 मिनटं, कारण की परतून घेतल्यावर छान होती भाजी. आणि त्यानंतर एक तांब्याभर पाणी टाकून चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर टाका आणि शिजायला झाकण ठेवून एक अर्धा तास शिजून घ्या. हे पहा, मी टाकून शिजायला ठेवलेलं आहे. काय होतं, आपण कधीही आपल्या आवडीचा पदार्थ बनवत नाही, कायम घरच्यांना जे आवडतं आपण ते बनवतो. आपल्याला एकट्यांना काही आवडतं म्हणून आपण काही करण्यात येत नाही. आज माझे मिस्टर जेवायला नव्हते, त्यामुळे माझे सासरे आणि मी दोघंच होतो, त्यामुळे मी ही भाजी बनवलेली आहे. चला, हे बघा, माझी मसूर शिजून झालेली आहे. खूप सुंदर असा वास आणि अगदी छान शिजलेली आहे. ही बघा, खूप आपली छान तयार झाली. चला, आवडल्यास सगळ्यांनी आपल्या चॅनलला पटपट सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा. Thank you.